घ्यायचं असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांशी किंवा माझ्याही सरकारांशी चर्चा केलेली नाही आता व्यक्तिगत मला विचारलं की आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधितांशी सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो आणि दिशा आल्याच्यानंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विनंब झाला मला आश्चर्यचं असं कधी होत नाही पण नंतर कळलं की व्यंकाम हा भोसले एक उभे त्यांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती फटक्या व्यवसाय जातेचा त्यांच्या कार्यक्रमावर ते गेले व्यंकफाच्या कार्यक्रमाला ते गेल्याने आम्हाला त्यासाठी काही थांबा लागेल याचा अर्थ आहे की थोड्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आधी चालवता आम्हा लोकांच्या या उपेक्षित समाजात काम करणारा हा त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली हे शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशीच सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते कधी राजकीय निकाल घेत नाही राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर फायदे नाही सामुदायिक अनेक कामने कामाला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मग सांगितलं की आमच्या अन्य सरकारांशी मी काही बोलले नाही पण व्यक्तीचा मला अतिशय आनंद होईल झालेलं आहे आम्हा लोकांचं सरकार होतं त्यावेळेला हायकोर्टाच्या निवेदनात गेलं नंतर देवेंद्र फडणवीस या काळामध्ये हायकोर्टातनं क्लिअर झालं पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं वेळेला ना तोच राफ तसं तर तसा प्रस्ताव विधानसभेने मान्य केलेला आहे आणि याला सगळ्यांनी एक एकवर्षाने पाठिंबा दिला आता हे सुप्रीम कोर्टात काय होईल याच्यावरच त्याचं घरं भरू आहे आणि त्यामुळे ते आज काही सांगता येणार नाही या खुरीचे पर्वसाचे निकाल हे अनुकूल नाही महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा साधारण कधीपर्यंत होईल कारण चर्चा सुरू आहे कोणतरी कौन कोणाची तरी नावाची घोषणा होईल ना, ना, कधीपर्यंत त्याला पूर्णवेळा मिळेल कारण दहा तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची असं कसं झालं आहे अठ्ठेचाळीस जागा अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागेमध्ये अंशातली एक फास्ट आठ जागा शिल्लक आहेत अंशी लढत होऊ शकली नाही मला असं वाटतं उद्या आमचे सहकारी वाचणार आहेत आणि त्याच्यात बरेच प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा जे एकवत झालं नाही तर आम्ही जे कोणी स्वतः चर्चेत नसतो तुम्ही असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील त्या दोन तीन जागा जिथे वर्षात नाही त्याच्यासाठी चा आम्ही बसू आले काही झालं महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राने जागांवरती महायुती जे आहे ती भाजप जे आहे ती लढवणार आणि शिवसेनेला दहा आणि सहा राष्ट्रवादीला केवळ 6 जागा देण्यात देणार देखील अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पण हे पण एकनाथ साहेब ज्या पद्धतीने महायुतीने तयारी सुरू केलेली आहे. पंचेचाळीस प्लस चारशे प्लस वगैरे. त्या महायुतीचा आग्रहला आव्हान वाटतंय का? नाही नाही थोडं पार्लमेंटमध्ये एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी किती आणि त्या बेचाळीसमधले महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे ते आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार असं सांगायला हवं त्यामुळे इच्छुद्याने अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्लासाठी मनोजी लढत आहेत द्यावं अशी मागणी मनोज पाटलांनी केली की उद्याच्या त्यांनी बैठक बोलली उद्याच्या बैठकीमध्ये आमची भूमिका आम्ही स्वस्त करू असं म्हणजे आणि त्यामुळे एका सेन्सेटिव्ह आणि अत्यंत महत्त्वाचं प्रश्न आणि ज्यांनी हे सगळा संघर्ष सुरू केला ते उद्या त्याला त्याच्यावर देणार असतील तर मला असं वाटतं आज त्याच्या बोलणं योग्य नाही आणि म्हणून एक दिवस मी थांबवेन आणि त्यानंतर म्हणजे माहितीमध्ये जाणार मराठा आरक्षणच्या मुद्द्यावर शरद पवारांचं मोठं स्टेटमेंट आहे सुप्रीम कोर्टात काय होईल सांगता येत नाही असं आरक्षणाबाबत शरद पवार बोललेले आहेत आणि शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत